Good morning. छान चहा ठेवलाय मी आत्ता सकाळी. मम्मी त्यांचं बाहेरचं चाललंय आवरायचं, तोपर्यंत मी म्हणलं की आंघोळ झाली आत्ताच, चहा ठेवते. तर आता स्पेशल चहा आहे गवती चहाचा. आणि ना आधिराज रडत होता म्हणून त्याला उचलून घेतलाय. चहा, गवती चहा पण मी तोडून घेतलेला आहे. चला आता आणला, इथं आहे घरचाच, त्यामुळे विकतचा असेल तर एवढाच टाकायचा आणि घरचा असेल तर खूप जास्त. खूप दिवसानंतर गवती चहा पिणार आहे मी.
तर आता आम्ही चहा पिणार आहे.
या चहा प्यायला. तर आता आम्ही छान चहा आणि टोस्ट खाणार आहे आणि फौजींसाठी दूध दिले मी. तर फौजी काय चहा पित नाहीत, मी कधी तर पिते, पण ते अजिबात पित नाहीत. आणि आज मम्मीने स्पेशल आमच्यासाठी धपाटे बनवलेत आणि दही धपाटे असा आमचा नाश्ता असणार आहे आजचा. सो गरम गरम धपाटे बनवते मम्मी आणि आम्ही खातोय. <laughs> तर असं असतं माहेरी गेल्यावर छान छान आयतं खायला मिळतं. मी पण करते काय काय थोडी मदत, पण एवढी जास्त नाही करत, थोडंसं काहीतरी करते. सो चला मग या दही धपाटे खायला आधी. तर जेव्हा पण मी माहेर जाते ना मग तेव्हा म्हणजे फौजी पण असतात, आम्ही सगळेच जातो, 1-2 दिवस राहतो आणि येतो. सो असं म्हणजे एकटी कधी जात नाही मी शक्यतो. तर जेव्हा गावाकडे असते तेव्हा जाते, पण असं म्हणजे जाणं नाही होत. सो मग तेव्हा मग मम्मी ह्यांच्या आवडीचं, फौजींच्या आवडीचं जास्त करून बनवत असते. माझ्या पण म्हणजे मला पण ते आवडतं, पण जास्त करून फौजींना कसं असं पारंपरिक जे पदार्थ आहेत ना ते आवडतात आणि मला पण आवडतात, त्यामुळे मग मम्मी असं बनवत असते. तर आजचं आमचं खूप बिझी शेड्यूल असणार आहे, कारण ना आज आम्ही जाणार आहोत फौजींच्या मावशीच्या घरी. त्याच्यानंतर त्यांच्या मित्राच्या पण घरी जायचं आहे, ते पण खूप दिवसापासून बोलवत होते आणि आम्ही जाणार आहोत. आणि त्याच्यानंतर तिकडून आल्यानंतर मग आम्ही जाणार आहोत त्यांच्या मामाच्या घरी खटावला. सो आधीच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलंच होतं, तुम्ही बघितलं असेलच. तर आम्ही नेहमी जातो.
सो आता नाश्ता करून घेतो.
बर.
तर ना आम्ही आता हे जे बोलतो ना ते माझा छोटा भाचा आहे, म्हणजे माझ्या भैयाचा छोटा मुलगा आहे आद्विक, त्याच्याशी बोलतोय आणि तो ना खूप छान बोलतो.
धपाटा खाते बाळ, धपाटा खाते. तुमच्या घरला जेव्हा येऊ आम्ही?
आत्ता 3 वर्षाचा आहे.
येऊ बर.
सो तो आता तुम्ही बघू शकता हा आहे तो. आणि त्याला आम्ही ना लाडाने सगळे चिंगू म्हणतात, म्हणजे चिंगी तो मुलगा आहे पण असं बोलतो आम्ही.
ये म्हणते, शहाणं झालंय का? हा बी मोठ्या चालत नाही बी.
तर चला आता आम्ही नाश्ता करून घेतो.
मोठ्या का बरं चालत नाही?
आणि इथे ज्या बसलेल्या त्या माझ्या काकी आहे आणि इकडे आमची मोठी आहे म्हणजे माझी आजी आहे. पण मी सगळ्यांना दाखवत नाही, त्याचे रिझन मी आधी सांगितले.
हा, उभं राहा. हॅलो,
पप्पा ही बेल्ट काय काम करतो सांगू असं काय आला असं तो ओरड ब्रेक आला ना.
मित्राच्या घरी. सो आमच्या मावशीच्या घरी गेलो होतो, तिथून आता सरळ आम्ही इकडे चाललो, जवळच आहे त्यांच्या मित्राच्या घरी. ते खूप दिवस झालं बोलवत होते, त्यामुळे आम्ही गेलो नव्हतो.
आपण तर ओरडत असं है ना पप्पा?
चाललो. आणि आधी बघा पर्स काढलंय सगळं माझं, खराब केली पर्स.
है ना? आपली बेल्ट आपल्याशी पळत ना
हातातून घेतली की ओरडायला लागलाय, रडायला लागलाय.
आगा
टाकशील खिडकीत ना बाहेर.
पप्पा म्हणजे असं असं.
तर आता तिथं पण मी काही शूट केलं नव्हतं आणि इथं पण नाही करणार, तर मी एक अपडेट देते. चलो.
तर आम्ही पोहोचलोय. तर ना हे जे समोरून येत आहे ते यांच्या म्हणजे मित्राचेच वडील आहेत. पण आम्हाला नंतर समजलं, ह्यांना वाटलं होतं म्हणजे ते म्हणले पण तेच आहेत का, पण आम्ही नाही थांबवली गाडीमध्ये, तसं म्हणजे कसं थांबवणार ना म्हणून.
पुढं असेल हेच आहे.
सो आम्हाला नक्की माहीत नव्हतं. सो चला तर मग आता आम्ही पोहोचलो आहे घरी त्यांच्या आणि तिथे गेल्यानंतर बघू, जमलं तर मी शूट करेन किंवा मग घरी आल्यानंतर कंटिन्यू करते.
पुढचं आहे का? कारण त्यांची लई घर आहे, ती चुलत्यांचं पण आहे ना. हा, ही असेल. चला पोचलो आम्ही, आता घरी गेल्यानंतर कंटिन्यू करतो. हा, हेच आहे. गाडी आहे ना, ट्रक पिक.
तर आम्ही आलो त्यांच्या घरी आणि आमचा पाहुणचार खूप छान पद्धतीने केला, जसा ते नेहमी करतात तशाच पद्धतीने. आणि आज आणि आमच्यासाठी स्पेशल नॉनव्हेजचा बेत केला होता, पण आयुषने काही नाही खाल्ला, आयुषने रस्सा आणि भात फक्त खाल्ला. तर चला तर मग मी तेवढंच फक्त जेवताना शूट केलं होतं, तर तेवढंच तुमच्याशी शेअर केलं. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो संध्याकाळी यांच्या मामाच्या घरी, तर तिथे पण छान बेत होता, त्याचा पण मी फोटो काढला होता. काय झालं, माझी म्हणजे स्टोरेज भरलं होतं, त्यामुळे ना व्हिडिओ शूट करू शकले नाही पुढचा मी ब्लॉग, सो त्याबद्दल सॉरी. आणि ह्या आहेत फौजींच्या आजी, म्हणजे आमच्या आईंच्या आई. सो आम्ही संकष्टी होती त्यामुळे गणपतीला गेलो होतो, तर तिथले हे फोटो आहेत. तर या केम्पवाडच्या गणपतीचा पण फुल ब्लॉग आपल्या चॅनलवरती आहे, तो सो तुम्ही तो नक्की जाऊन बघा. चला तर मग हा ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye. Thanks for watching.